संसाधन असं म्हणतात. आणि नैसर्गिक संसाधन किती आहे माहित आहे का? ते समजणं म्हणजेच जलसाक्षर होणं आहे. पहिले नैसर्गिक संसाधन आहे ती जमीन आहे, पण जमिनी हे ठर ठरलेली आहे, तिच्यावर कब्जा आहे लोकांचा. दुसरं नैसर्गिक संसाधन आहे, त्याच्यावर कब्जा नाही, पण त्याच्या जवळ आल्यावर तो कब्जा करतो, ते आहे पाणी. म्हणजे पहिला ज म्हणजे जमीन, दुसरा ज म्हणजे जल, तिसरं नैसर्गिक संसाधन म्हणजे हे दोन्ही एकत्र आले की जंगल, चौथं नैसर्गिक संसाधन म्हणजे माझ्या गावात आणि शिवारात असणारी जनावर. चार ज झाले, जमीन, जल, जंगल, जनावरे आणि पाचवा आहे ते जनता. आणि एक नैसर्गिक संसाधन आहे सूर्यप्रकाश, सौर सौर ऊर्जा. तर ही नैसर्गिक संसाधनाचं संवर्धन आणि संरक्षण करणं हे मानवाचं आद्य कर्तव्य आहे. तर मग जल हे नैसर्गिक संसाधन आहे आणि ते ठराविकच काळात पडते आणि त्याचं जर आपण संवर्धन आणि संरक्षण केलं तर आपल्याला ते बारा महिने पाणी पुरू शकते. मग माझ्या गावावरती किती पाऊस पडतो याची उपलब्धता किती आहे हे कशावरून कळतं? कुठल्या ग्रामपंचायतमध्ये पाणी मोजण्याचं यंत्र बसवलेलं आहे? पर्जन्यमापक यंत्र शब्द ऐकला का? बरं, बघितलं का पर्जन्यमापक यंत्र? बघितलं का? पण प्रत्येक ग्रामपंचायतीला बसवणे अत्यंत महत्वाचे आहे. शासनाकडून चाळीस हजारापर्यंत त्याला सबसिडी पण आहे, पण लोक काही तिकडे लक्ष देत नाही. यंत्र दोन चार हजारापासून पाच दहा हजारापर्यंतच होते. बाकीचं त्याला कंपाऊंड आहे, ओटा आहे, त्याचा रजिस्टर आहे, त्या जलसुरक्षकाचं त्या संबंधी प्रशिक्षण आहे. आणि पाणी पडला की त्या यंत्रामध्ये जमा झाला की आज किती मिली पडला, उद्या किती मिली पडला. तर आपल्या चारही जिल्ह्याचं पर्जन्यमान किती आहे माहित आहे का? गावाचं तर माहित नसेल, गावाचं पण सांगता येतं गेल्या तीन वर्षाच्या अनुभवात. चार जिल्ह्याचं पर्जन्यमान म्हणजे नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा आणि अमरावती जिल्हा, सातशे सातशे ते बाराशे पाणी पडतो. पण तेवढा पाणी जर पावसाळ्यात पडला योग्य वेळी योग्य पद्धतीनं तर चांगल्या प्रकारची पिकं येतात. महाराष्ट्राचं पर्जन्यमान माहित आहे का? अडीचशे पासून तीन हजारापर्यंत, म्हणजे सरासरी असं धरा तीनशे मिली पासून तीन हजारापर्यंत पडतो पाऊस बारा महिने. आपल्याकडे तीन हजार नाही पडत, तीन हजार अडीच हजार ते तीन हजार कोकणात पडतो. त्याच्या पुढे थोडं आल्यावर तर दोन हजार ते अडीच हजार पडतो पुण्यापर्यंत, पुणे, नाशिक, कोल्हापूर. त्याच्या पुढे आल्यावर पाणी एकदम कमी होऊन जातो. लातूर आहे, परभणीचा काही भाग आहे, सातारा आहे, सांगली आहे, हे दुष्काळग्रस्त भाग आहे.